Haripur येथील न्यू एज्युकेशन सोसायटी संचलित श्रीमती कोंडाबाई कुंडलिक साळुंके या हायस्कूलमध्ये एकवीस जून हा जागतिक योग दिन उत्साहात साजरा झाला. मुख्याध्यापक श्री दिलीप पवार यांनी प्रास्ताविक करून योग दिनाच्या शुभेच्छा सर्वांना दिल्या. श्री विठ्ठल मोहिते यांनी योगाविषयी बोलताना ते म्हणाले की योग ही सदृढ निरामय जीवनाची गुरुकिल्ली आहे. योग दिन हा केवळ एक दिवसापुरता मर्यादित न करता योग नियमित केल्यास निरामय दीर्घायुष्य लाभते, तसेच आनंदी व प्रसन्न मन राहते, मनाची एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती वाढते. यासाठी योग नियमित करावा असे प्रतिपादन त्यांनी केले. क्रीडा शिक्षिका सौ पूजा पाटील व राजकुमार हेरले यांनी विद्यार्थ्यांकडून उभी आसने, बैठी आसने, झोपून करावयाची आसने, प्राणायाम आदी योगाची सुंदर प्रात्यक्षिके घेतली. यामध्ये सर्व शिक्षक, सेवक, विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. याचे संयोजन ज्येष्ठ शिक्षक संध्या गोंधळेकर, मनीषा वडद देसाई, हर्षदा काटकर, बबन शिंदे, सुनील खोत, अजित कुमार कोळी आदींनी केले.